नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 18 जून 2025. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 94 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 14 क्विंटल, कमीत कमी 4170, सरसंद्र 4212, जास्तीत जास्त दर 4260 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 204 क्विंटल, कमीत कमी 4001, सरसंद्र 4162, जास्तीत जास्त दर 4323 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 13,813 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4220, जास्तीत जास्त 4371 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.